नमस्कार, मी रुपाली. रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. टीप क्रमांक 1, तुळशीच्या पानांचे सेवन केल्याने पचन सुधारते, ज्यामुळे वजन संतुलित राहते आणि लठ्ठपणा दूर होतो. तसेच तुळशीच्या पानाचे नियमित सेवन केल्याने ब्लड शुगरची पातळी नियंत्रणात राहते. टीप क्रमांक 2, तुळशीच्या पानांची बारीक पेस्ट करून चेहऱ्याला लावल्यास त्वचा नितळ, उजळ, टवटवीत होते. तसेच पिंपल्सपासून मुक्तता मिळते. टीप क्रमांक 3, घसा दुखत असल्यास तुळशीची पाने आणि मध याचे चाटण करून थोडे थोडे चाटून खावे, लगेच फरक पडतो. तसेच तुळशीमुळे चिंता आणि नैराश्य कमी व्हायला मदत होते. टीप क्रमांक 4, तुळस किडनीची प्रक्रिया सुरळीत ठेवण्यास मदत करते. पोटात जळजळ, पोटदुखी, गॅस समस्यावर तुळस गुणकारी मानली जाते. टीप क्रमांक 5, अक्रोड आपल्या आरोग्यासाठी भरपूर फायद्याचे आहेत. रात्रभर भिजवलेले बदाम आणि अक्रोड सकाळी खाल्ल्याने सांध्यांची मजबूती टिकून राहते. टीप क्रमांक 6, रोज सकाळी रिकाम्या पोटी पपईचे सेवन केल्याने अनेक गंभीर आजारांपासून बचाव होतो. पपईमुळे पचनतंत्र निरोगी ठेवण्यास आणि पोटाच्या समस्या दूर करण्यास मदत होते. टीप क्रमांक 7, रोज सकाळी रिकाम्या पोटी नेहमी पपई खाल्ल्याने कोलेस्ट्रॉल कमी होते, रक्तदाब नियंत्रणात राहतो, तसेच चेहऱ्यावरचे पिंपल्स, सुरकुत्यापासून मुक्ती मिळते. टीप क्रमांक 8, शरीरात उष्णतेचा खूप त्रास होत असेल तर एक ग्लासभर पाण्यामध्ये सब्जा किंवा धने रात्रभर भिजवून सकाळी ते पाणी प्यावे. याने उष्णतेमुळे होणारा त्रास कमी होईल. टीप क्रमांक 9, ओठ काळे झाले असतील तर बीटरूट किंवा गुलाब पाणी ओठांना लावा. ओठ गुलाबी आणि मुलायम होतील. टीप क्रमांक 10, 40 नंतर देखील आपले सांधे आणि पाय उत्तम मजबूत राहण्यासाठी आजपासूनच आपल्या आहारात रोज एक ग्लास दुधाचा समावेश करावा. दूध पिल्याने हाडांचे कॅल्शियम टिकून राहते.
टीप क्रमांक 11. ज्यांचे वजन खूप जास्त आहे त्या महिलांनी रोज सकाळी लवकर उठून किमान अर्धा तास योगा करावा. तसेच आहारामध्ये पचायला हलके पदार्थ खावेत, ज्यामुळे तुमचे वजन तर कमी होईलच, तसेच सौंदर्य देखील खुलेल. टीप क्रमांक 12. बदामात मिळणारे सर्व पोषणद्रव्य शेंगदाण्यात आहेत, ज्यामुळे भिजवलेले शेंगदाणे खाल्ल्यास नक्कीच फायदा होतो. त्याचबरोबर हृदयाचे आरोग्य निरोगी ठेवण्यासाठी डोळ्यांची दृष्टी आणि स्मरणशक्तीमध्ये वाढ होते. टीप क्रमांक 13. अतिप्रमाणात हिरवी मिरची खाल्ल्याने शरीराला नुकसान होते, तसेच अनेक आजारांना सामोरे जावे लागते. हिरव्या मिरचीमध्ये कॅप्सिनिन नावाचा तिखट घटक असतो. यातून पोटात ॲसिडिटीचे प्रमाण वाढते व जळजळ होते. टीप क्रमांक 14. जास्त प्रमाणात हिरवी मिरची खाल्ल्याने पोटात अल्सर, गॅस, पोटदुखी तसेच झोपेची समस्याही उद्भवू शकते. टीप क्रमांक 15. सर्दी खोकला झाल्यानंतर तुळशीची एक मंजिरी स्वच्छ धुवून सकाळी संध्याकाळच्या चहामध्ये टाकून तो चहा पिल्याने सर्दी खोकल्यावर लवकर आराम मिळतो. टीप क्रमांक 16. केस गळतीची समस्या असेल तर दह्यामध्ये मेथीदाण्याची पावडर मिक्स करून हा हेअर पॅक केसाला लावावा. आठवड्यातून दोनदा हा उपाय करावा. केस गळती लगेचच थांबेल. टीप क्रमांक 17. रोज रात्री झोपण्यापूर्वी 2 ते 3 थेंब बदाम तेल घेऊन चेहऱ्यावर हलक्या हाताने मालिश केल्याने चेहरा उजळतो. टीप क्रमांक 18. तोंडाची दुर्गंधी दूर करण्यासाठी दालचिनीचा एक तुकडा नेहमी तोंडात ठेवावा. याने तोंडाची दुर्गंधी लवकर दूर होते. टीप क्रमांक 19. रात्री भिजवलेले शेंगदाणे खाल्ल्याने शरीराला कर्करोगाच्या पेशीविरुद्ध लढण्यासाठी मदत होते. शरीरातील रक्ताचे प्रमाणही वाढते. यामुळे शारीरिक ऊर्जा चांगली राहते. टीप क्रमांक 20. सकाळी अनाशापोटी पेरूची कोवळी पाने खाल्ल्याने साखरेची पातळी कमी होते आणि पेरूच्या पानाने तोंडाची दुर्गंधीसुद्धा जाते. टीप क्रमांक 21. मुरम, कोरडी त्वचा बरी करण्यासाठी मध उत्तम आहे. त्वचेवर लावून 15 मिनिटांनी कोमट पाण्याने स्वच्छ धुतल्याने फायदा होतो. टीप क्रमांक 22. जिरे पाण्यात उकळून जिऱ्याचे पाणी पिल्याने वजन लवकर कमी होते.
टीप क्रमांक 23. रात्री एक ग्लास पाण्यामध्ये एक चमचा मेथीदाणे भिजवून सकाळी उपाशीपोटी ते पाणी पिल्याने रक्तातील साखर नियंत्रणात राहते. टीप क्रमांक 24. जर आपण रात्री उशिरा जेवण केले तर पचनक्रिया नीट होत नाही. त्यामुळे रात्री जेवताना खिचडी, सूप यासारखे हलके अन्न सेवन करणे चांगले असते. टीप क्रमांक 25. पोट साफ न होण्याची समस्या आजकाल बऱ्याच जणांना होते. पोट साफ होण्यासाठी एक मूठभर मनुके एक ग्लास दुधात उकळून घ्या आणि रात्री झोपण्यापूर्वी ते मनुके खा व दूध देखील प्या. त्यामुळे सकाळी पोट व्यवस्थित साफ होईल. टीप क्रमांक 26. 2 ते 3 लवंग एक कपभर पाण्यात 5 ते 7 मिनिटे उकळून कोमट असताना गाळून घोट घोट पिल्याने उलटी, मळमळच्या समस्येपासून आराम मिळतो. टीप क्रमांक 27. रिकाम्या पोटी चहा पिल्याने पोटातील ॲसिडिटीचे प्रमाण वाढू शकते. त्याऐवजी सकाळी कोमट पाण्यात मध किंवा लिंबू पिळून पिल्याने पोट स्वच्छ राहते. टीप क्रमांक 28. लवकर म्हातारपण येऊ नये यासाठी नियमित सकाळी उपाशीपोटी एक ग्लास कोमट पाण्यामध्ये एक चमचा आवळा पावडर मिक्स करून त्याचे सेवन करावे. यामुळे तुम्ही चिरतरुण दिसाल. टीप क्रमांक 29. रोज झोपण्यापूर्वी कोमट पाण्यासोबत गुळाचा तुकडा खाल्ल्याने मूतखडा लवकर फुटतो आणि लघवीसोबत बाहेर पडतो. टीप क्रमांक 30. जेवणात कोथिंबीर, ताजी फळे, हिरव्या पालेभाज्या, अंकुरलेले धान्य यांचा समावेश करावा. हे सर्व पोट स्वच्छ ठेवण्यास मदत करतात. फायबरयुक्त आहारामुळे कोणत्याही प्रकारचा ब्लॉकेज किंवा बद्धकोष्ठतेचा त्रास होत नाही. सर्व tips तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन माहितीसाठी रुपाली पाककला या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.